कोकणातील वेंगुर्ले येथील मानसीश्वराची जत्रा आज संपन्न होते. या जत्रेला कोकणासह मुंबई, गोवा आणि कर्नाटकातून असंख्य भाविक उपस्थित होते. या ठिकाणी फडकणारी असंख्य भगवी निशाणे लक्ष वेधून घेतात. हे स्थान आहे श्रीदेव मानसीच्या देवचाराचे. यालाच मानसीश्वर असेही म्हणतात. श्रीदेव मानसेश्वराचे देवस्थान हे सिंधुदुर्गातील एक महत्त्वपूर्ण पर्यटन स्थळ आहे. मानसेश्वर देवस्थान अत्यंत जागृत असून आज पहाटेपासूनच भाविकांनी आपले नवस फेडण्यासाठी या ठिकाणी गर्दी केल्याचं पाहायला मिळालं. सिंधुदुर्गात जत्रा असली की लाऊडस्पीकरचा आवाज, आकर्षक विद्युत रोषणाई आणि गर्दी हे ठरलेलंच आहे. मात्र वेंगुर्ले येथील मानसेश्वराच्या स्थानावर भाविकांचा महापूर असतो, पण मोठे आवाज नसतात आणि मोठी रोषणाई केली जात नाही. या ठिकाणी फक्त असतात ते असंख्य भगवी निशाणे. मुख्य म्हणजे येथे नेहमीप्रमाणे मंदिर, गाभारा, मूर्ती असं काहीही दिसत नाही. जत्रोत्सवा दिवशी भगव्या निशाणीच्या पताका या देवस्थानाला भाविक लोक भेट देतात. सर्वात महत्त्वाचं म्हणजे यावेळी बांबूंच्या काठीस भगवा झेंडा लावलेले निशाण घेऊन प्रत्येक जण येत असतात आणि भगव्या निशाणांनी देवस्थान सजते. या जत्रेत कोकणातील प्रसिद्ध दशावताराचा खेळ हा पेट्रोमॅक्सच्या बत्तीच्या उजेडात सादर केला जातो. बत्तीच्या उजेडात सादर केला जाणारा दशावताराचा खेळ पाहण्याचा आनंद हा विशेषच असतो. देवाची काही भाविक मंडळी या देवास जिवंत खेकडे नवस म्हणून प्रदान करतात.
दरवर्षीप्रमाणे महाशुद्ध अष्टमी 17 फेब्रुवारीला ही जत्रा होते, संपन्न होते. उत्तरोत्तर या गर्दी लोकांच्या अनुभवातून ही गर्दी वाढते. सगळ्या लोकांची सोय होण्याकरता आम्ही आता हा उत्सव आमचा आता यंदा आम्ही मानसीश्वर देवस्थान ट्रस्ट गेल्या 2017पासून स्थापन केला आहे. त्या अन्वये आम्ही आणखी दोन, हा जो महाशुद्ध अष्टमी आहे हा दिवस, या दिवसापासून आणखी 2 दिवस पुढे म्हणजे असं 3 दिवस ही जत्रोत्सव कंटिन्यू करण्याचा आम्ही विचारत आहोत, जेणेकरून सर्व भाविकांना त्यांच्या मनायोग्य दर्शन होईल आणि त्यांची चांगली आम्हाला सोय करता येईल.